सोलापूर शहरातील माजी नगरसेविका पुत्रावर मारहाण केल्याची घटना घडली आहे पाठीवर चापट मारल्याचा रोष मनात धरून दोन महिलांसह चौघाजणांनी जणांनी माजी नगरसेविका पुत्रात जबर मारहाण केली आहे ही घटना रेल्वे लाईन परिसरातील कोनापुरे चाळीत रविवारी दुपारी घडली रविराज उर्फ जोएल जॉन फुलारी असं जखमी तरुणाचं नाव आहे या मारहाणीत त्याच्या गळ्यातील दीड तोळ्याची सोन्याची चेन काढून घेण्यात आली आहे या प्रकरणी चौघा जणांविरुद्ध सदरबझार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्याचे पोलीस माहिती कक्षा सांगण्यात आले याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी रेल्वे लाईन कोणापुरे चाळीतील रहिवासी तथा माजी नगरसेविका श्रीदेवी जॉन फुलारे यांचा मुलगा रवी राज उर्फ जोएल त्याच्या घरासमोरील मोकळ्या पटांगणात थांबला होता तो बेसावत स्थितीत थांबला असताना त्याच गल्लीतील लकी नावाच्या मुलाने त्या सायकलने धडक दिली त्यातून रविराजने लकीच्या पाठीवर चापट मारली त्याने लकीला चापट मारल्याचे पाहून आलेल्या श्रीनिवास कुमार व अन्य तिघांनी रविराजला खाली पाडून हातांनी लाथा बुक्क्यांसह विटांनीही मारहाण केली या मारहाणी दरम्यान श्रीनिवास कुमार यांनी रविराजच्या गळ्यातील दीड तोळे वजनाची सोन्याची चेन जबरीने काढून घेतली या प्रकरणी जखमी रविराज उर्फ जोएल जॉन फुलारी याने सदरबार पोलिसांकडे फिर्याद दाखल केली त्यानुसार श्रीनिवास कुमार याच्यासह चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे रवी कुमार रवी कुमारची आई रवीची बहीण सुजाता सर्व राहणार कोनापुरे चाळ सोलापूर अशी अन्य आरोपींची नावे आहेत सहाय्यक पोलीस निरीक्षक मुल्ला या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत